नमस्कार, मी उर्मिला यादव. ही माझी मुलगी स्वराली यादव. ही 4-5 वर्षाची असताना मी तिला फक्त वारली पेंटिंग शिकवलं होतं आणि त्यातून तिनं स्वतःचं चित्र निर्माण करत करत आवड निर्माण होत गेली तिला आणि त्याच्यातून तिनं स्वतःचं डेव्हलपमेंट करून स्वतः चित्र काढायला बघून बघून सुरुवात केली आणि ती इतकी छान चित्र आता काढायला लागली की आमचा म्हणजे विश्वासच बसत नाही की ती एवढी अमेझिंग चित्र काढते. आणि ती पेन घेते, पेपर घेते, मागते आणि पेन पेपर घेते आणि जी सुरुवात करते ती चित्र संपेपर्यंत थांबतच नाही. एक चित्र ती असं मनात काहीतरी तिच्या तयार ठेवते आणि ती पेनावर उतरवत जाते आणि अशी सुंदर कलाकृती तयार होते की आम्ही रात्री ती झोपायच्या आधी आम्हाला दाखवते, तर आमचा विश्वासच बसत नाही की ही आमची मुलगी आहे आणि इतकं सुंदर चित्र काढते. तर ती आता ना आताच्या पिढीला आवडणारी अशी ती जपानी ॲनिमेशनची चित्र तिला काढायला सगळ्यात जास्त आवडतात आणि ती ते चित्र काढते. ती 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 म्हणते की मी चित्र काढलं नाही तर मी जिवंत राहू शकत नाही. इतकं ती त्या चित्रांमध्ये जीवापाड प्रेम करण्यात गुंतून गेली आणि तिचे जपानी चित्र आहेत त्याच्यातून तिला जपान आणि भारतला एकत्र चित्रकलेच्या माध्यमातून एकत्र आणायचं, वारसा पुढे असं चालू करायचं, असं जगभर आनंद पसरवायचा चित्रातून अशी तिची इच्छा आहे. आणि सगळ्या जगात एक चित्राद्वारे तिला एक संदेश पाठवायचा आहे की सगळ्यांनी आनंदी राहा आणि सुखी राहा आणि तिची इच्छा आहे अशी आणि तिची इच्छा पूर्ण व्हावी अशी आमच्या दोघांची खूप खूप इच्छा आहे. धन्यवाद.